Hello hello Hemant sir.
Filmy गप्पामधून स्वरा.
Sorry sorry.
अ, तुमचा ट्रेलर आता मी पाहिलेला आहे, तर नावाप्रमाणेच तो फर्स्ट क्लासच आहे.
Thank you, thank you so much.
आणि मला हेमंत सर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की आम्हाला कळलेलं आहे की हा चित्रपट तुमच्या गावी शूट झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
Shirur तालुक्यातलं पिंपरखेड नावाचं माझं गाव आहे आणि त्याच्या आसपास मंचर, नारायणगाव, आंबेगाव तालुका, शिरूर तालुका, पारनेर तालुका, जुन्नर तालुका अशा भागात या चित्रपटाचं शूट झालंय. अ, खरं तर खूप देखणा परिसर आहे, पण तो कधी एक्सप्लोअर झाला नव्हता. अ, त्याचं कारण तिथे शूटिंगला लागणारं इन्फ्रा जे असतं ते नव्हतं कधी. आणि हा क्षितीचा हट्ट होता की हा चित्रपट आपल्या गावीच शूट व्हायला हवा आणि आज तो शूट झालाय. प्रचंड आनंद होतोय की आपल्या हक्काच्या मातीत, आपल्या जमिनीत हा चित्रपट शूट करता आला आणि अ, छान वाटतंय.
की आणि मला अमेयासाठी एक प्रश्न आहे. नाही, पाणी पिऊन घेतो, थांबते.
नाही, पाणी पी, पाणी पी.
ओके, आत्ताच अ, अशी ओळख करण्यात आली की वाघाची आई, तर वाघाची एक शिकार झालेली आहे एका हरणीकडून, तर वाघ अजून वाघच आहे का की त्याची शेळी झालेली आहे? Thank you.
तुमच्या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे. मी काय सांगू, पण काय, शेळी म्हणजे goat. गोटचा फुल फॉर्म होतो ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम. तर माझी शेळी व्हायला हरकत नाही.
ओके, आणि अ, शेवटचा प्रश्न अ, तुझ्यासाठी आहे अ, सिद्धार्थ. अ, आईने कौतुक केलं मुलगा म्हणून, पण मला बायकोकडून ऐकायचं एक नवरा म्हणून तू कसा आहेस? सॉरी, मिथालीकडून.
आज मी प्रयत्न करते चांगलं बोलायचा.
घरचे वाद घरी ठेवा प्लीज, माझी विनंती आहे. क्षिती तुलाही प्लीज.
<laughs> अ, सिद्धार्थ आणि माझा हा पहिला चित्रपट आहे, त्याच्यामुळे अ, नवरा म्हणून तर मी अनेकदा त्याच्याबद्दल बोललेच आहे अ, वेगवेगळ्या इंटरव्ह्यूजमधून की तो खरंच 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 खूप चांगला आहे. मी अजिबात खोटं नाही म्हणत आहे. पण अ, यावेळेला मला त्याचा एक वेगळा अ, पैलू एक्सप्लोअर करता आला, जो को ॲक्टर म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे झालं. आणि अ, मला खरंच खूप मजा आली. मा- मी अगदी खरं सांगायचं तर मला एक बारीक दडपण होतं, कारण नवऱ्याबरोबर काम करते ही एक्साइटमेंट आहेच आहे, पण सिद्धार्थ चांदेकर बरोबर काम करते ह्याचं थोडं मला दडपण होतं. पण अ, अर्थातच सिद्धाने ते अस- असं पळवून लावलं. खूप मजा आली आम्हाला एकत्र काम करताना. आणि अ, मला त्याची बिहाइंड the camera process बघता आली, जी कधी मी अनुभवली नव्हती याआधी. सो या ओव्हरऑल आम्ही मज्जा मज्जा करतच काम केलंय.
म्हणजे मितालीच्या मते सिद्धार्थ चांदेकर हे प्युअर चांदी आहे, चांदीचं वर्क नाहीये.
प्युअर प्युअर, येस.
नाही, तो तेवढं तो तेवढं वर्कही करतो, त्यामुळे ते सगळं वर्कही
आज काय चाललंय? आमची कामं काढून घेऊ नका. आम्ही दोन अँकर.